आज आपण आषाढ स्पेशल कापण्या करणार आहोत. तर त्याच्यासाठी दोन वाटी गूळ घेतलेला आहे आणि दीड वाटी पाणी घेतलेलं आहे, अर्धी टीस्पून विलायची पावडर, एक टीस्पून सुंठ. आता हे मिक्स करून घेऊयात. हे पाणी मी नॉर्मलच घेतलेलं आहे, गरम पाणी घेतलेलं नाही. आणि त्याच्यातच आता गूळ विरघळून घ्यायचा. गूळ पाण्यात असंच जरा वेळ भिजत ठेवूयात, म्हणजे मग तो वितळल. हे पहा, याच्यातील गूळ आता सगळा विरघळलेला आहे. जरा वेळ पाण्यात असं भिजून ठे भिजत ठेवला ना गूळ की मग लगेचच तो वितळतो. ते पीठ मळायचं आहे ना, तर आपण याच्यातच गाळून घेऊया पाणी, कारण गुळामध्ये जो कचरा असतो ना तो पण याच्यात असा वरती राहील. सुंठ पण टाकलेली आहे. आणि आपण गोड पदार्थ करणार आहोत म्हणून अर्धा टीस्पून मीठ टाकून घेत आहे. थोडं आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊयात आणि एक वाटी बेसन पीठ आणि रवा दोन चमचे टाकून घेऊयात. आता हे आपण हे सर्व मिक्स करून याचा गोळा बनवून घेऊयात. गोळा मळून झालेला आहे. आता जर आपल्याला असं वाटलं ना की थोडंसं पाणी लावायचं तरच लावा, नाहीतर एवढ्या प्रमाणात बरोबर आपला गोळा बनून झालेला आहे पहा. आणि गोळा जास्त पातळ नाही मळायचा, घट्टच मळायचा. आता आपण याला ना दहा मिनिट असं झाकून ठेवूयात आणि नंतर मग कापण्या करायला घेऊयात. आता याला आपण तेल लावून घेऊयात जरा, की मग खसखस टाकून घ्यायची याच्यावरती. हे पहा, कापण्या आपल्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊयात. तेल तापले का काय पाहूयात अगोदर.
पहा, असा कापण्यांचा कलर काढला ना की कापण्या आतमधून पण छान झालेल्या असतात. आता आपण या काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने आपण सर्व कापण्या तळून घेऊयात. हे पहा, सर्व कापण्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तुम्हाला जर याच्यातून जर खुसखुशीत करायच्या असतील तर मग लाटी एकदम पातळ लाटायची आणि नंतर ते तळायच्या, आणि जर मऊ पाहिजे असेल तर लाटी जरा जाडच लाटायची. माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.